राज्याचे गृहमंत्री म्हणून मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस या राज्याचा कायदा सुव्यवस्थेचा कारभार पाहण्यासाठी असमर्थ आहेत दुसरीकडे केंद्रीय राज्यमंत्र्यांचा पुण्याच्या खासदाराचा राईट हँड सुद्धा या ठिकाणी सुरक्षित नाही याचा अर्थ क्लिअर आहे भाजपची जी गुन्हेगारी त्यांना सांभाळली पोसली तीच आता भाजपच्या अंगण येते जेव्हापासून पुण्यामध्ये किंवा राज्यात देशात भाजपची सत्ता आली तेव्हापासून पुण्यात गुन्हेगारीकरण वाढलंय पुण्यातल्या दर महिन्याचे आठवडे असे असतात की एखादा आठवडा असे येतो की रोज एक मर्डर होतो एखादा आठवडा असे येतो की रोज दोन किंवा तीन मर्डर होतात कुठेतरी भाजपनी जे गुन्हेगार पोहोचले त्याच्यामुळं पुण्याची उतरती काळा आली लागलेली आहे या ठिकाणी राज्याचे गृहमंत्री म्हणून मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस या राज्याचा कायदा सुव्यवस्थेचा कारभार पाहण्यासाठी असमर्थ आहेत असं आमचं थेट म्हणणं आहे कुठेतरी नका आमदार पळून जाऊ नये म्हणून गृहमंत्रालयात ताब्यात ठेवण्याच्या नादामध्ये महाराष्ट्राचं आणि पुण्याचं वाटपण होतं असं आमचं म्हणणं आहे नगरसेवक आणि जास्तीत जास्त आमदार निवडून जाण्याच्या भानगडीत या नका इथल्या पुण्यातल्या किंवा नका राज्यातल्या इतर शहरातल्या नका त्यांच्या भाजपच्या नेत्यांनी ते जे गुन्हेगार त्या का पोचलेत त्या गुन्हेगारांना बळ दिलंय पोलिसांवर दबाव आणला आहे त्याच्यामुळे आजची परिस्थिती आहे कालचा मर्डर हा एकूण भर भर एका एकूणात टिळक बाजीराव रोडला झालेला आहे ज्याच्यातून एकूणच पुण्यातली आता सोळा सतरा वर्षाची मुलं सुद्धा गुन्हेगार होण्यापासून वाचलेली नाहीत किंवा सुटलेली नाहीत असं विदारक चित्र आहे आज पुण्यात भाजपचे सहा आमदार आहेत भाजपचाच खासदार केंद्रीय राज्यमंत्री आहेत खुद्द केंद्रीय राज्यमंत्री मुरिधरजी भोळ यांच्या कार्यकर्त्यांच्या काल मारामाऱ्या झालेल्या आहेत त्याच्यामध्ये कुठेतरी त्यांना त्या संदर्भामध्ये या सगळ्या गोष्टी ज्या आहेत कुठेतरी त्यांना त्याच्यावर सुद्धा वाढ झालेला आहे आणि हे सगळं होत असताना आज सगळ्या गोष्टी म्हणजे एकीकडे एक केंद्रीय राज्यमंत्र्याचा पुण्याच्या खासदाराचा राईट हँड सुद्धा या ठिकाणी सुरक्षित नाही याचा अर्थ क्लिअर आहे भाजपने जी गुन्हेगारी सांभाळली पोसली तीच आता भाजपच्या अंगलट येते पण त्यांच्या येऊ नये तर नाही आमचं पुणे या ठिकाणी गुन्हेगारी करून पुण्याचं गुन्हेगारी करून होत पुन्हा बिघडतय ही परिस्थिती आहे म्हणून राज्याचे मुख्यमंत्री म्हणून गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा द्यावा त्यांनी आता कुशाल नका देशभर प्रचाराला फिरावं पण आम्हाला या ठिकाणी निश्चिंत आमची सुटका करावी एवढी आमची विनंती राहील मुळातच मान्य पोलीस आयुक्त पुणे शहरात आल्यापासून ज्या पद्धतीचे स्टंट झाले ज्या पद्धतीने मोठ्या मोठ्या गुन्हेगारांना हजेरी झाली तर असं पुणेकारांना वाटत होतं की त्या ठिकाणी पुणे शांत राहील पण एकूणच मागच्या दोन अडीच वर्षाचा जर इतिहास तपासला तो प्रचंड गुन्हेगारी वाढलेली आहे आणि मला असं वाटतं की आता आम्ही पुणेश्वर पोलिसांनाही नका त्या ठिकाणी नावं ठेवत नाही कुठेतरी शहर पोलिसांवरच राज्य सरकारचा दबाव असेल फुद्ध सीएम नका देवेंद्र फडणवीसांना असं वाटत असेल की मी जर गुन्हेगार नका तुरुंगात टाकले तर मात्र या ठिकाणी माझे नका नगरसेवक आमदार निवडून येणार नाही कारण की त्यांचे नगरसेवक आणि आमदार निवडून आणण्याकरता सगळ्यात जास्त टोळ्या भाजपच्या ताब्यात आहेत आणि म्हणून या ठिकाणी या सगळ्या गोष्टीचा नका कुठेतरी नका पश्चाताप करायचा असेल आणि पुणेकरांना नका त्या ठिकाणी कुठेतरी नका अभय द्यायचा असेल त्यांना जर नका कुठेतरी रिलॅक्स करायचा असेल तर या ठिकाणी देवेंद्र फडणवीसांचा राजीनामा हेच ह्या राज्याचं पुणे शहराचं एक समाधानकारक उत्तर आहे